अंबरनाथमध्ये सिलेंडर वाहतूक करणाऱ्या वाहनातील दोन सिलेंडर चोरट्यांनी लंपास केलेत. पूर्वेच्या शिवगंगा नगर परिसरात भारत गॅस सिलेंडरचं वितरण करणारे वाहन शिवसेना शाखा परिसरात आले होते. यावेळी सिलेंडर वाहतूक करणाऱ्या वाहनाचा पाठलाग करत दुचाकीने दोन चोरटे आले. यावेळी गॅस वितरण करणारा कर्मचारी सिलेंडर देण्यासाठी एका इमारतीत गेला असता या चोरट्यांनी वाहनातील दोन भरलेले सिलेंडर दुचाकीवर ठेवून घटनास्थळावरून पसार झाले. चोरीची ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून या प्रकरणी ShivajinagarPolice ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलीस आता CCTV फुटेजच्या आधारे या चोरट्यांचा शोध घेत आहे.
माझं नाव हेमंत अशोक वानखेडे. आज सकाळी 12 वाजेच्या आसपास शिवगंगा नगरला आपला शिवसेना शाखेजवळ
काय झालं होतं?
मी गाडी भरून सकाळी 12 वाजेच्या आसपास डिलिव्हरी करण्यासाठी जात होतो, तर ते माझ्या मागावरच होते वाटतं. तर मी गाडी थांबवून शाखेजवळ पहिलाच सिलेंडर द्यायला गेलो ना, तेवढ्यात ते आले आणि दोन भरलेले सिलेंडर काढून नेले गाडीमध्ये ॲक्टिवावरती. ते म्हणजे त्यांना सिलेंडरचे म्हणजे प्रोफेशनल आहेत ते उचलणारे, त्यांना सिलेंडर उचलता येतात सहजासहजी भरलेले. हां, इथं आता मी तक्रार दिली आहे ShivajinagarPolice स्टेशनला. आता ते इथून निघले पण टीम एक, त्यांनी फुटेज घेतली माझ्याकडून, ते सांगितलं त्यांनी, आता बघू म्हणे तपास करू, तुम्हाला कळवू आम्ही. माझं तरी दोन भरलेले सिलेंडर म्हणजे 6200च्या आसपास.